छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षाची पत्रकार परिषद आज संपन्न झाली. यावेळी माजी नगरसेवक अफसर खान यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय. तसेच पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर हे लवकरच लोकसभेसाठी छत्रपती संभाजीनगर शहराचा उमेदवार जाहीर करतील असं जिल्हाध्यक्ष प्रभाकर बकले यांनी सांगितलं आहे. बघूयात.
आज या ठिकाणी होत असणारी पत्रकार परिषद ही अत्यंत महत्त्वाची आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेला आवर्जून उपस्थित असलेले पश्चिमचे जिल्हाध्यक्ष योगेश जिबन, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सतीशजी गायकवाड, आमचे उपाध्यक्ष पी के दाभाडे, त्याचबरोबर दुसरे उपाध्यक्ष रूपचंदजी गाडेकर, युवक आघाडीचे शहर अध्यक्ष अफसरजी पठाण आणि ज्यांचा आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश होणार आहे ते आमचे मित्र अफसर खान आणि ह्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधवांनो, आज ह्या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उमेदवार पळवापळवीचे, उमेदवार देण्याचे, उमेदवार वेळेवर बदलण्याचे हा कार्यक्रम खूप मोठ्या जोरात सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये मागच्या दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने जो उमेदवार मोठ्या विश्वासाने दिला होता तो त्या उमेदवारावर ह्या औरंगाबाद शहरातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी मोठा विश्वास टाकून वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरखाली त्यांना निवडून देण्याचं काम केलं. पण ज्या औरंगाबादच्या जनतेचा जो विश्वास होता त्या विश्वासावर ते खासदार खरे उतरू शकले नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी विविध पक्षाचे उमेदवार जाहीर होत आहे. त्याचसाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आजची पत्रकार परिषद आयोजित करण्याचे आदेश दिलेले आहे. यासाठी का औरंगाबादमध्ये चांगल्या ताकदीची लढत देण्यासाठी औरंगाबादला उमेदवार देण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. आमच्याकडे विविध समाजातील, विविध संघटने पक्षातील अनेक उमेदवारांची नावं आमच्याकडे आलेली आहेत. त्याच अनुषंगाने ही पत्रकार ह्या ठिकाणी ही पत्रकार परिषद ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आज आपण चांगल्या पद्धतीने बघत असाल, ह्या महाराष्ट्रामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये आत्तापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्यात त्या सरळ सरळ प्रस्थापितांविरोधात विस्थापित लढलेल्या आहे. राहिलेले नगरसेवक अफसर खान यांचा आज ह्या ठिकाणी प्रवेश होणार आहे.
फक्त प्रवेश आहे का उमेदवारी आहे?
नाही, उमेदवारीबद्दल मी नाही बोलणार, कारण मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. ते पक्षश्रेष्ठी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्याचा निर्णय घेतील.
खान साहेब, आपण आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत आहात. उमेदवारीसाठी करताय का बाळासाहेबांच्या विचारांना धरून करताय?
मैं बाला साहब के विचार को देख के और बाला साहब सब समाज को साथ में लेके चलते हैं और ख़ास तौर पे मुस्लिम समाज के लिए वो जो आवाज़ उठाते हैं, उनसे मैं प्रभावित होकर आज वंचित बहुजन आघाड़ी में मैं प्रवेश कर रहा हूँ. खासदार होना नहीं होना मेरे लिए महत्व नहीं है, बाला साहब मेरे लिए महत्व है. बाला साहब क्योंकि एक ऐसा नेता है महाराष्ट्र के अंदर कि जो सब धर्म जाति के लोगों को साथ में लेके चलता है और सबको न्याय दिलाने का काम करता है, चाहे वो दलित समाज हो, चाहे वो ओबीसी समाज हो, चाहे वो मराठा समाज हो, चाहे वो मुस्लिम समाज हो. उनके कार्य को देख के आज मैं वंचित बहुजन आघाड़ी में हमारे बागले मामा जिला अध्यक्ष, शहर अध्यक्ष, हमारे दूसरे शहर अध्यक्ष, पश्चिम के शहर अध्यक्ष, इन सब के बीच में पत्रकारों के सामने आज मैं वंचित बहुजन आघाड़ी में प्रवेश कर रहा हूं, ऐसा मैं जाहिर करता हूं. शहर के अंदर, महाराष्ट्र के अंदर, पूरे देश के अंदर कोई लोग कहाँ जा रहे, कोई लोग कहाँ जा रहे, लेकिन मैं प्रकाश अंबेडकर साहब के कार्य को देख के, काम को देख के आज मैंने निर्णय लिया है कि मैं वंचित बहुजन आघाड़ी का दामन थामूंगा, बाला साहब का दामन थामूंगा और मैं बाला साहब के बताए हुए काम करता रहूंगा. जो भी वो काम बताएंगे बाला साहब, वो उस काम को मैं अंजाम दूंगा. मेरी लालच खासदार होना या आमदार होना नहीं है. जो न्याय देने का काम कर रहा है उस शख्स के साथ मैं जुड़ना चाह रहा हूं और मैं वो भावना से जुड़ रहा हूं उनके साथ.